हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर तीन type of selection and file menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा पाहूया सिलेक्शनचे प्रकार. सिलेक्शन म्हणजे काय, तर एखादी गोष्ट आपल्याला सिलेक्ट करायची असेल त्याला काय म्हणतो आपण सिलेक्शन. यामध्ये मग एक शब्द असेल, एक संपूर्ण वाक्य असेल किंवा संपूर्ण पेज असेल, हे सगळे सिलेक्शनमध्ये येत असतं. यात पहिला प्रकार आहे बघा सिंपल क्लिक, म्हणजे सिंपल सिलेक्शन म्हणजे याचा अर्थ काय होतो, जर मला फक्त जिथं टाईप करायचे आहे किंवा एडिट करायचे आहे तिथं क्लिक, क्लिक करून सिलेक्ट करायचं असेल तर त्याला काय म्हणतो आपण सिंपल क्लिक. जसं की आता समजा मला या आपण आणि आपल्याला या शब्दाच्या दोन्हीच्या मध्ये काय करायचे आहे, क्लिक करायचे आहे, म्हणजेच एडिट करायचे. तर इथं मी काय करणार, माऊस घेणार आणि की माऊसच्या लेफ्ट कीनं एकदा प्रेस करणार. यानं काय होतं, इथं बघा जो आपला माऊसचा कर्सर आहे तो आलेला आहे. इथून मला जे हवं ते मी तसं टाईप करू शकता आणि बॅक पेजनं पुन्हा ते डिलीट पण करू शकतो. त्यानंतर दुसरा येतो सिंगल वर्ड सिलेक्शन. जर आपल्याला एखादा शब्द सिलेक्ट करायचा असेल तर त्यासाठी आपण सिंगल वर्ड सिलेक्शन हे यूज करतो. ते सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर माऊसची जी लेफ्ट की आहे त्याने काय करायचं, जो शब्द सिलेक्ट करायचा आहे त्यावर डबल क्लिक करायचं. जसं की मला आता हा उपयोग शब्द सिलेक्ट करायचा आहे तर मी उपयोग शब्दावर काय करणार, डबल क्लिक करणार. बघा हा सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपण इथं सिलेक्ट केल्यानंतर बघा त्याचा मेनू पण दाखवतो, इथून तुम्ही एडिट सुद्धा करू शकता. जर समजा मला वाटलं की पटपट शब्द सिलेक्ट करायचे आहे तर मी काय करणार, यावर माऊसच्या लेफ्ट कीनं करणार, दोनदा क्लिक करणार, हा शब्द असा सिलेक्ट होत आहे. त्यानंतर सिंगल लाईन सिलेक्शन. बघा तुम्हाला जर एखादी लाईन सिलेक्ट करायची असेल किंवा अख्खा पॅराग्राफ सिलेक्ट करायचा असेल तर त्यावेळेस काय करायचं, त्यातल्या कुठल्याही एका शब्दावर तीन वेळा पटपट क्लिक करायचं. जसं आता इथं मी आपणवर तीन वेळा पटपट क्लिक केलं, एक दोन तीन, काय झालं, हा एक अख्खाच्या अख्खा पॅराग्राफ काय आला, सिलेक्ट झाला. अशा प्रकारे आपण सिलेक्शन करू शकतो. जर मला एडिट करायचं असेल किंवा एका ठिकाणी टाईप असेल तर सिंपल क्लिक, एकदा क्लिक करायचं, डबल क्लिक केल्यानंतर एखाद्या शब्दावर तो शब्द काय करतो, सिलेक्ट होतो. आणि जर तीन वेळा क्लिक केलं तर ती संपूर्ण पॅराग्राफ काय करू शकतो आपण, सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर येतो file menu. File menu हा जो दिसतोय बघा इथं, हा सगळा काय file menu आहे. file menu मध्ये पहिल्यांदा येतो इन्फो. इन्फो मध्ये काय येतं, तर आपली जी सगळी फाईल आहे त्या सगळ्या फाईलचं काय येतात, इन्फॉर्मेशन येते. जसं की साईज असेल, पेजेस असतील, वर्ड असतील, हे सगळं ह्याच्यामध्ये सगळी डिटेल येत असते. त्यानंतर येतो न्यू.
न्यू मध्ये आपण नवीन एखादी वर्डची फाईल तयार करू शकतो. जसं मला ब्लँक डॉक्युमेंट पाहिजे असेल तर ब्लँक डॉक्युमेंट क्लिक करायचं, मग नवीन ब्लँक डॉक्युमेंट ओपन होणार. आता इथं बघा समोर ब्लँक डॉक्युमेंटच्या समोर तुम्हाला आधीपासून तयार असलेले फॉर्मॅट दिलेत त्यांनी, हे सुद्धा आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. जसं इथं स्टुडंट रिपोर्ट आहे, अजून तुम्ही खाली आला तिथं भरपूर तुम्हाला दिसतील बघा. ह्यातले कोणताही तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही यूज करू शकता. जसं आता बघा मी टाइमलेस लेटर हा फॉर्मॅट काय केला, सिलेक्ट केला, तर तो आता काय झाला, इथं ओपन झाला आहे. इथं फक्त मग काय करायला लागतो, आपला माहिती इन्फॉर्मेशन काय करायची, फक्त एडिट करायची, आपला जो डाटा आहे तो हाय असा तयार होतो. हे जर नको असेल तर आपण ब्लँक डॉक्युमेंट सुद्धा घेऊ शकतो. जसं इथं फाईलवर यायचं, न्यू वर यायचं आणि इथून काय करायची, ब्लँक डॉक्युमेंट सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर ऑप्शन तो ओपन. ओपन जर आपल्या एखाद्या रिसेंटची फाईल जी आता आपण आधी ह्याच्या आधी ओपन केली असेल ती सगळी इथं रिसेंटला दाखवतात बघा, ह्या फाईल आहेत सगळ्या, यातील जी फाईल हवी ती मी ओपन करू शकतो. किंवा वन ड्राईव्ह ला आपण एखादं लॉग इन केलं असेल तर तिथली सुद्धा फाईल आपण इथून ओपन करू शकतो. किंवा आपल्या जर कम्प्युटरमधले आपल्याला करायचं असेल तर this P C मधून जे दिले आहेत ते इथून करू शकतो. बघा इथं डॉक्युमेंटवर आलं, इथून डायरेक्ट तुम्हाला काय होतो, सगळ्या कम्प्युटरचा ऍक्सेस मिळतो. इथून लोकल डिस्क असेल, डेस्कटॉप असेल, इथून तुम्ही ओपन करू शकता सिलेक्ट करून. ब्राउझर क्लिक केलं तरी पण तो जो विंडो येते इथून सुद्धा तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर सेव्ह, सेव्हचा अर्थ काय होतो, जर मी एखाद्या डॉक्युमेंट काही चेंज केले असतील त्यानंतर मला सेव्ह करायचं असेल तर त्यासाठी काय करायचं, फाईलवर यायचं आणि ते सेव्हवर क्लिक करायचं. इथं आपण shortcut keys control plus S सुद्धा डायरेक्ट वापरून सेव्ह करू शकतो. त्यानंतर सेव्ह ॲज, सेव्ह याचा उपयोग काय होतो, तर ओपन असलेली फाईल दुसऱ्या ठिकाणी सेव्ह करायची असेल तर त्याला काय करायचं, सेव्ह याचा उपयोग करायचा. जसं मी ते सेव्ह ॲज वर क्लिक केलं की ती मला विचारतं, ह्याच्या आधी जे आपण फोल्डर यूज केले ते फोल्डर दाखवतो बघा, या फोल्डरमध्ये कुठल्या ओपन करायचे आहे का किंवा सेव्ह करायचे आहे का, किंवा मला वन ड्राईव्हला अकाउंट लॉग इन असेल तर वन ड्राईव्हला सिलेक्ट करून सेव्ह करायचे आहे का, किंवा मला कम्प्युटरमध्ये सिलेक्ट करायचं असेल तर this P C किंवा ब्राउज मधून सुद्धा आपण करू शकतो. जसं पाठीमागच्या वेळेस आपण पाहिलं, सेम क्लिक केलं की तर सगळे विंडो येते, इथून आपण जे आपलं हवं ते आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो आणि फाईल सेव्ह करू शकतो. त्याचा इथं फॉर्मॅट आहे तो पण आपण बदलू शकतो. बघा इथं भरपूर फॉर्मॅट दिले आहेत, ते आपण पुढे जसे येतील तसे बघणारच आहोत. त्यानंतर येतो print ऑप्शन. जर मला दिलेल्या डॉक्युमेंटची print काढायची असेल तर इथं print वर क्लिक करायचं. याचा शॉर्टकट कीज आहे कंट्रोल प्लस पी, तिथून सुद्धा आपण डायरेक्ट कंट्रोल प्लस पी केलं की ही विंडो ओपन होते. यामध्ये बघा हा तुमचा print व्ह्यू दिसतोय, कशी माझी print येणार ते दिसतोय. प्रिंटिंगची सगळी सेटिंग जी आहे ते आपण पुढं डीप मध्ये पाहणारच आहोत. आता फक्त आपण बेसिक बघूया. इथं किती print काढायच्या, कॉपी धरायचं, इथं print वर क्लिक केलं की माझी काय होणार, print निघणार. त्यानंतर शेअर, जर मला माझी डॉक्युमेंट आहे ती शेअर करायची असेल बाय ईमेल असेल किंवा कोल्ड स्टोरेजला सेव्ह करायचं असेल किंवा ब्लॉगला सेव्ह पोस्ट करायचं असेल तर आपण इथून करू शकतो. त्यानंतर येतो export. आपली जी फाईल आहे ती पीडीएफ मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण export चा वापर करतो. export वर क्लिक करायचं, इथं क्रिएट पीडीएफ वर क्लिक करायचं. जसे मी क्लिक करू तसं मला इथं विचारते कुठे माझी फाईल सेव्ह करायची आहे. जसं समजा मी काय केलं, इथं डेस्कटॉप ऑप्शन घेतला आणि इथं पब्लिश केलं. आता इथं माझ्या फाईलला पासवर्ड आहे म्हणून ते काय विचारतंय, तुमच्या फाईलचा पासवर्ड काय होणार, डिलीट होणार. येस करायचं. जर फाईलला पासवर्ड नसेल तर असं विचारणार नाही. ही बघा माझी फाईल पीडीएफ मध्ये काय आले, कन्वर्ट झालेली आहे. त्यानंतर फाईल मेनूमध्ये पुढचा ऑप्शन येतो क्लोज. आपली जी ओपन आहे ती फाईल क्लोज करण्यासाठी आपण काय करू शकतो, इथून क्लोज बटनाचा उपयोग करून क्लोज करू शकतो. त्यानंतर अकाउंट, जर आपल्याकडं मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं अकाउंट असेल तर तुम्हाला ते लॉग इन करून ठेवायचं असेल तुम्ही इथून लॉग इन करू शकता. आणि इथं आहे ऑप्शन, शेवटचं ऑप्शन, इथून जे आपले वर्डचे असेल जी सेटिंग असते बाय डिफॉल्ट, जसे की फाउंट असेल, फाउंट साईज असेल किंवा अजून कोणते असतील, आपल्याला कोणते मेनू हवे असतील, जसं रिबनला मेनू दिसतो बघा, हे रिबनमध्ये ते बदलू शकतो आपण. अशा प्रकारचे इथं काय असतात, वेगवेगळी सेटिंग असते, जी बाय डिफॉल्ट आहे ती तुम्ही इथून चेंज करू शकता. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिलेक्शन कसं करायचं, त्याचे प्रकार कोणते असतात आणि फाईल मेनूचा उपयोग काय होतो हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.